शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी नारायण अंकुश राडोले, राहणार टाकळी अंबड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आज आपण अ, छत्रपती संभाजीनगर तालुका जिल्ह्यामध्ये आलो आहेत. तर अ, येथील एक प्रगतशील शेतकरी शिंदे पाटील यांच्याकडे आलो आहेत. यांनी मोसंबी पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरलेली. तर अ, रामकृष्ण हरी पाटील.
रामकृष्ण हरी.
तर आपण अ, मोसंबी पिकाला पिवळेपणा जाण्यासाठी, झाडाची वाढ ग्रोथ होण्यासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरली होती. तर काय अनुभव आला हे शेतकरी मित्रांना सांगू शकताय?
आम्हाला असा अनुभव आला की झाडात अ, पिवळेपणा आणि काही काही झाडांची मर आणि फ- फळांमध्ये ग्रोथ आणि झाडांचा जो पिवळेपणा होता जास्त प्रमाणात, अ, म्हणजे बागामध्ये वाढ झाली होती झाडांचं.
हां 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 पिवळेपणाची वाढ झाली होती जास्त.
हो हो. आणि केरन टेक्नॉलॉजी वापरल्यापासून झाडं हिरवेगार आणि फळ पण चांगलं आणि झाडांची फूट पण चांगली होती.
म्हणजे केरन टेक्नॉलॉजी वापरल्यापासून झाडामध्ये जो पिवळेपणा होता, जे फळांची वगैरे म, पोषण होत नव्हतं, ते फळांचं पोषण व्यवस्थित झालं आहे.
हम्म.
झाडाची ग्रोथ पण व्यवस्थित आहे आणि झाडं पण हिरवेगार आहेत एकदम, कॅनोपी वगैरे मस्त आहे आणि फळं पण चांगले आहेत.
आणि झाडं हिरवेगार.
हे बघू शकतो आपण, म्हणजे अं, संपूर्ण बाग एकदम क्वालिटीचा आहे. हे बघू शकताय, फळं पण एकदम चांगले आहेत आणि बागाची कॅनोपी वगैरे एकदम व्यवस्थित आहे. या तर अं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
हो, एकदम समाधानी आणि एकदम प्रोडक्ट पण चांगला आहे आणि भरोश्याचा आहे.
चांगला आहे, म्हणजे तुमचा बागेचा जो पिवळेपणा होता, जी बागात अ, झाडाची मर रोग होते किंवा म, फळ पोषण्याची जी समस्या होती, ते एकदम सगळ्या समस्या क्लिअर झालेल्या आहेत का?
हो हो, क्लिअर एकदम आणि विश्वासाने सांगू शकतो केरन टेक टेक्नॉलॉजी वापरायलाच पाहिजे.
बरं, समजा इतर शेतकऱ्यांनी पण वापरायला पाहिजे.
हो.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपल्याही फळबागेमध्ये कुठलाही प्रॉब्लेम असेल, पिवळेपणा असेल, फळगळ असेल किंवा अ, आंब्याभर मृगभर लागण्याची समस्या असेल तर अवश्य कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो बहात्तर एकाहत्तर चारशे त्र्याऐंशी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.